नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज आपण पहिला पदार्थ गोड पदार्थ बनवणार आहोत. गव्हाच्या पिठापासून गोड आणि खमंग अशा कापण्या बनवणार आहोत. चला तर मग कापण्या बनवायला सुरुवात करूया. अर्धा किलो गूळ आपण किसून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून गूळ आपण विरघळून घेऊया. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत गॅसवरती ठेवून नंतर खाली उतरून थंड करून घेऊया. गव्हाचे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. त्यामध्येच आपल्याला एक वाटी बेसन पीठ चाळून घ्यायचे आहे. दोन्ही पिठे आपल्याला व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. सुंठ आणि वेलची बारीक करून त्यामध्ये चाळून घालायचे आहे. गुळाचे पाणी कोमट झाल्यानंतर त्यामध्ये गाळणीने गाळून घालायचे आहे. गुळाच्या पाण्यामध्येच पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. जेवढे गुळाचे पाणी आहे तेवढ्यामध्येच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. गुळाचे पाणी जास्त असेल तर आणखी थोडे पीठ घेऊ शकता. त्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ छान मळून घ्यायचे आहे. सर्व पीठ आपण मळून घेतलेले आहे. मळून झाल्यानंतर पीठ आपण एक तास झाकून बाजूला ठेवूया. एक तासानंतर चपाती एवढा गोळा घेऊन लाटण्याने आपण चपातीप्रमाणे लाटून घेऊया. चपातीपेक्षा थोडेसे जाड ठेवायचे आहे, म्हणजे आपल्या कापण्याही मऊसूत होतात. लाटून झाल्यानंतर कापण्याच्या आकारामध्ये कापून घेऊया. तळण्यासाठी तेल हे आपण कढईमध्ये गरम करायला ठेवले आहे. याच पद्धतीने सर्व कापण्या आपण लाटून कापून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कापण्या घालून तळून घ्यायच्या आहेत. उलटपालट करून कापण्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. थोड्या लालसर व्हायला लागल्या की कापण्या आपण काढून घेऊया. अशाच कापण्या आपण सर्व तळून घेऊया. थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या, आठ दिवस चांगल्या राहतात. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी खमंग आणि मऊ कापण्या तयार झाल्या आहेत. तुम्हीही मुलांसाठी कापण्या नक्की करून पहा, खमंग खुसखुशीत होतात. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.